नमस्कार. करंजेपूल चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल दहा गट पळून झालेत आणि त्या घाट दहा गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत तर चला बघूया. गट क्रमांक एकचा निकाल आहे. एकमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी यांचा एक नवीन बैल पळाला, नवीन आदत आहे आणि नक्कीच त्याच्यासोबत पळाला लोणंदकरांचा भैरव. नक्कीच आता हा नवीन खरेदीचं नाव जे आहे ते पुकारलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मला पण माहीत नाही आहे, त्यामुळे कमेंट्समध्ये सांगा. कॉमेंट्रीवाले जे आहेत त्यांनी सांगितले की ती फक्त आदत किंग पळाला आहे, नाव सांगितलेलं नव्हतं. गट क्रमांक दोनचा निकाल. दोनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली स मंगेशवाडीचा सोन्या आणि तसेच त्याच्यासोबत जो बैल पळाला त्याचं नाव काय पुकारलेलं नव्हतं. आणि एक ते दोन हे निकाल आत्ता हाती लागलेले आहेत. तिसरा निकाल गट क्रमांक तीनचा निकाल आहे. मुरुमकरांच्या गाडीचा एक नंबर आलेला आहे. नक्कीच मुरुमकरांचा बैल पळाला, पुणेकरांचा शंकर आणि नेरकरांचा शाहीर बैल पळाला. सुंदर गाडी पळाली, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे आज एक आदतचं मैदान होतं आणि त्या आदतच्या मैदानात आज सगळे रती महारथी एक आदतमधले टॉपचे बैल आलेत आणि नक्कीच गट क्रमांक तीनचा निकाल तर तुमच्या हाती दिलायच. गट क्रमांक चारचा निकाल. चारमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, सोन्या पळाला आणि सोन्यासोबत एक नाशिककरांचा बैल पळाला, परंतु जो नाशिकचा बैल होता त्या बैलाचं नाव काय त्यांनी पुकारलेलं नव्हतं. नक्कीच सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक पाचमध्ये सगळ्यांचा लाडका या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर पळणार होता, परंतु सगळ्या महाराष्ट्राला एक उत्सुकता लागली बकासूर नक्की आलाय का. आता शेवटी आपण पण मैदानावरती नाही आहे, त्याच्यामुळे तिथं काय काल मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली बकासूरची, परंतु आता सगळ्यांनाच उत्सुकता लागली की बकासूर कोणत्या गटात पळतोय. आता सगळ्यांनीच सांगा, कुणीतरी सांगाच की कोणत्या गटात आहे नक्की बकासूर, कारण की पाच नंबर गटामध्ये पळणार होतो बकासूर, परंतु बघितलं की बकासूर त्या गटामध्ये काही सगळ्यांना दिसला नाही. परंतु असं पाच नंबरमध्ये गटामध्ये दिसली गाडी तडवळेकरांचे आणि फलटणकरांचे ब दोन बैल पळाली, एक सोन्या पळाला आणि एक बसमा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक सहाचा निकाल. सहामध्ये सुंदर अशी गाडी पळाली, कोराळे खुर्दकरांची बैल पळाली. त्या बैलांची नावं काय त्यांनी सांगितलेली नव्हती, त्याच्यामुळे तर सहामध्ये ऑब्जेक्शनसुद्धा आले. आता बघूया काय ऑब्जेक्शन आले काय नाही ते आता ठरवेल, ते कमिटीच ठरवेल. गट क्रमांक सातचा निकाल आहे. सातमध्ये पिंपळे खुर्द यांचा एक बैल पळाला. आता त्या बैलांची नावं सुद्धा त्यांनी पुकारलेली नव्हती. का असं करतायत मला काय समजेना, कारण की आमच्या सातारा भागात बघा तुम्ही कोणताही बैल गट काढू द्या त्याची नावं लगेच पुकारते ते सांगते ती, परंतु या पुणे पुणे जिल्ह्यातील जे कम काय म्हणतात त्याला कॉमेंटेटर आहेत, समालोचक, त्यांना एवढी नावं माहीत नाहीत बैलांची. नक्कीच त्यांनी थोडासा अभ्यास केला पाहिजे प्रत्येक, कारण की आमच्या सातारा भागात कुठलाही बैल असू द्या, कुठल्याही गावचा असू द्या, त्याचं नाव लगेच पुकारतात. आता काही लोक म्हणतील की व्हिडिओसाठी बोलतोय काय, तसं काही नाही, फक्त माणसाला समजावं.
ते नुसतं मालकाचं नाव पुकरून चालत नाही, बैलांची नावंसुद्धा पुकरावी लागतात. गट क्रमांक आठचा निकाल आहे. आठमध्ये सुंदर गाडी पळाली. पंढरी महाकाल मुळशीच्या या गाडीचा नंबर आला. सुंदर गाडी पळाली. मल्हारची गाडी, मल्हार आणि कारगिल ही दोन बैलं पळाली आणि सलगरे किंग याला म्हटलं जातं. प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर आज पुणे जिल्ह्यात गेलेत गाडी चालवायला. त्यांना सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे तो ड्रायव्हर काय चीज आहे. आणि बकासूरच्या आणि बलमाच्या गाडीवर सतत हा ड्रायव्हर असतोच. नक्कीच त्या ड्रायव्हरला खूप सारे शुभेच्छा, कारण की ते ड्रायव्हरिंग क्षेत्रात खूप अनुभव आहे व्यक्ती आहे. गट क्रमांक नऊचा निकाल. नऊमध्ये सुंदर गाडी पळाली. अमित शेठ यांचा एक बैल पळाला एक्का या नावाचा. आणि जो बैल एक्कासोबत जो पळाला होता त्या बैलाचं नाव काय त्यांनी सांगितलेलं नव्हतं. म्हणून म्हणतोय की शेवटी अभ्यास लागतो. बैल कोणताही पळो असेल, नजर लागते त्या बैलावर. कोणता बैल गटपास झाला त्याचं लगेच नाव सांगायचं असतं. ते कसे करतात, डायरेक्ट तुम्ही इथं या आणि बैलांची नावं सांगून जावा. नक्कीच ह्याला समालोचक म्हणत नाही, एक माझा वैयक्तिक मत आहे. आता बाकीचं कोणी काही बनवू द्या. गट क्रमांक दहाचा निकाल आहे. या बैलगाडा क्षेत्रातला एक बैल आहे, तो एक हाती पळतो, त्याला पैरे चांगले मिळत नाहीत, परंतु तो स्वतःच्या जीवावरती गट सेमी काढतो. परंतु काय होते, फायनलला ज्यावेळेस जातो बैल हा त्यावेळेस सगळे बैल गटून खेळतात, कारण की सगळे कसे टॉपचे बैल असतात मोठे मोठे, ते बैल गटून असतात आणि हा एकटा बैल एकत्र असतो, त्याच्यामुळे त्या गाडीला हार ही मिळतीच फायनलला. परंतु असू द्या, जास्त गुलालात राहिलेला बैल आहे नांदेड सिटीकरांचा भारत. आणि गाडीचे ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर कोराळकर, सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आत्ता बकासूरच्या आणि सर्जाच्या गाडीवरती वेगाचा शेवट सर्जा आणि बारा हिंद केसरी बकासूरच्या गाडीवरती छोट्या ड्रायव्हर असतात. नक्कीच त्या छोट्या ड्रायव्हर यांनी आज नांदेड सिटीच्या भारतला एक नंबर करून त्याला गुलालात गुलालात नाही गुलालात असतोच तो, पण त्याला एक नंबर करावा आज मैदानात. नक्कीच बकासूरबद्दल कुणाला अपडेट असेल तर त्यांनी कमेंट्समध्ये सांगा, कारण बकासूर पाचमध्ये नाही पळाला. धन्यवाद.